आज येवती येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 10:30 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आल्यानंतर युवा सरपंच डॉक्टर उमेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर सामूहिक राष्ट्रगीत म्हणण्यात आले.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
राष्ट्रगीत झाल्यानंतर जयंती मंडळाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला असून यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर भाषणे सादर केली. आज दुपारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची येवती येथे भव्य मिरवणूक निघणार असून सर्वांनी या मिरवणुकीत सहभागी व्हावे असे आवाहन जयंती मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला गावातील आजी माजी सरपंच, पोलीस पाटील, गावातील प्रतिष्ठित मंडळी व जयंती मंडळाचे कार्यकर्ते, महिला व गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.